वाठोडा स्टेशन हद्दीत सहा जणांची युवकाला बेदम मारहाण, घरची शिडी न विचारता नेल्यावरून वाद. वाठोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या बिडगाव परिसरातील सारस बारजवळ एका तरुणावर सहा जणांनी मिळून बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. अनुप सार्वे नावाच्या युवकावर गुप्ता आणि शाहू या दोन व्यक्तींनी आपल्या इतर चार साथीदारांसह हल्ला चढवला. मिळालेल्या माहितीनुसार, शाहू आणि सार्वे हे शेजारी राहतात. घरची शिडी न विचारता घेऊन गेल्याच्या कारणावरून जुना वाद उफाळून आला आणि या कारणावरूनच ही मारहाण झाली. आरोपींनी हातबुक्क्यांनी सार्वेवर हल्ला चढवला. संपूर्ण घटना बारमध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी वाठोडा पोलीस ठाण्यात संबंधित आरोपी विरोधात एनसी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. परिसरात या घटनेमुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी सर्व आरोपींचा तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुढील कारवाई होण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhnaad news, Nagpur.